News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. कचरा संकलनासाठी आधुनिक तंत्रज्ञानाची प्रणाली. नगर शहरातील कचरा संकलन व्यवस्थेत सुधारणा करण्यासाठी प्रत्येक घरावर क्यू आर कोड लावण्याचे काम अंतिम टप्प्यात आहे. कचरा उचलल्यानंतर कर्मचाऱ्यांना क्यू आर कोड स्कॅन करणे बंधनकारक असेल, ज्यामुळे कचरा संकलनाची स्थिती रिअल टाईममध्ये प्रशासनाला कळणार आहे. दररोजच्या एकशे पन्नास टन कचऱ्याच्या संकलनावर तंत्रज्ञान आधारित I T C T प्रणालीद्वारे देखरेख आणि मॉनिटरिंग केली जाईल. घंटागाड्यांचे रूट, कर्मचारी उपस्थिती आणि त्यांच्या कार्यदक्षता यावर नियंत्रण ठेवता येणार आहे. कचरा न उचलल्यास लगेच माहिती मिळेल, जेणेकरून शहर स्वच्छ ठेवता येईल. आयुक्त यशवंत डांगे यांनी या योजनेतून घनकचरा व्यवस्थापनात पारदर्शकता आणि नियमितता येईल असा विश्वास व्यक्त केलाय.